सांगली जत तालुक्यातील शेडाळगावचे सरपंच शिवसेना युवा नेते भगवानदास केंगार यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून भगवानदास केंगार यांचं सामाजिक व राजकीय कार्य पाहून त्यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. ते जत तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेडाळगावचे ते सरपंच आहेत. गावात पाणी प्रश्न, शालेय शिक्षण व्यवस्था, रस्ते व गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी ते विशेष प्रयत्न करत आहेत. गावासोबत ते तालुक्यातील इतरही प्रश्नांसाठी परखडपणे आपली भूमिका मांडतात. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत व जत तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ही एकमेव ग्रामपंचायत यांच्या ताब्यात आहे व ते शिवसेना महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून अनेक कामगार बांधवांना न्याय मिळवून दिला. 2019च्या सांगलीत महापुराच्या वेळी त्यांच्या कामगार सेनेच्या माध्यमातून अनेक पूरग्रस्तांना मदत केली. सांगली येथे त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून कोरोनाच्या महामारी संकटात त्यांनी त्यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त 5 दिवस शिवभोजनामधून 40 अनाथ व बेघर लोकांना 5 दिवस जेवण दिले व याची दखल सांगली जिल्हा अधिकारी यांनी घेतली होती व या महाराष्ट्र कामगार सेनेला उल्लेखनीय कार्याबद्दल प्रशस्तीपत्रही देण्यात आली होती. यांचे सामाजिक व राजकीय प्रामाणिक प्रयत्न पाहून सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेने दखल घेतली. यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अहमदनगर पुणे येथे पार पाडलेल्या महाराष्ट्र राज्यस्तरीय सरपंच परिषदेच्या मेळाव्यामध्ये ही घोषणा करण्यात आली व सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष बाबासाहेब पावसे, शिर्डी साईबाबा संस्थानचे विश्वस्त व माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, पद्मश्री पुरस्कार प्राप्त व आदर्श सरपंच हिरवे बाजारचे पोपटराव पवार, संस्थापक अध्यक्ष यादवराव पावसे, निलेश पावसे, रोहित पवार, अमोल शेवाळे यांच्या हस्ते आदर्श सरपंच भगवानदास केंगार यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 1000 सरपंच बंधू भगिनी उपस्थित होते. या निवडीमुळे जत तालुक्यातून व सांगली जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
जय महाराष्ट्र. मी भगवानदास केंगार, सरपंच, ग्रामपंचायत शेड्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. आज शिर्डी अहमदनगर येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेच्या महामेळाव्यामध्ये मला आज मी केलेल्या कामाचा दखल घेऊन केलेल्या कामाचा शबासकी म्हणून मला या संघटनेनं आज महाराष्ट्र राज्य आदर्श सरपंच पुरस्कार देऊन मला सन्मान केलेला आहे. या केलेला सन्मान व पुढील कामासाठी याचा मी उपयोग करण्यासाठी या पुढील कामात अगदी हेरीगेरीने काम करू व माझं गाव तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव म्हणून उदयास यावं अशी प्रामाणिक काम करून मी माझी भावी वाटचाल सुरू ठेवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.